नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे उद्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका आहेत आणि तिथे चार पॅनल उभी आहेत. खरं म्हणजे या एवढा छोटा विषय याच्यावर काय म्हणतात त्याला यूट्यूबवर घेणं किंवा त्याच्यावर एखादी एखादा व्हिडिओ बनवणं हे कितपत योग्य आहे हे म्हणजे माहीत नाही मला, पण तरीसुद्धा मला हा यूट्यूब व्हिडिओ बनवायची माझी हे झाली म्हणजे की आत्तापर्यंत माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये अजितदादा ह्यावेळी स्वतः निवडणुकीमध्ये उभे उतरलेले आहेत. आणखीन ते स्वतःला ते स्वतः अध्यक्ष या कारखान्याचे होणार असं त्यांनी परवा एका भाषणामध्ये सांगितलं आणि त्याच्यावर सगळे तर्क वितर्क जोरात चालू आहे की हे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, मग चेअरमन का नाही, चे मग चेअरमन का, उद्या पोलीस पाटील का, हे अनेक सगळ्या गोष्टी ही आहेत. आता याच्यामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चार पॅनल आहेत. एक कुठलं तरी शेतकरी पॅनल आहे, दुसरं एक शरद पवारांचं पॅनल आहे, एक तावऱ्यांचं पॅनल आहे, आणखीन एक काय म्हणतात त्याला पवार अजित पवारांचं पॅनल आहे. तर अजितदादांच्या पॅनलला पॅनल निवडून येईल असं सगळेजणं म्हणतात. काय आणखीन बाकी बाकीची पॅनल्स पडतील. आता हे पॅनल निवडून का यायला पाहिजे किंवा का येणार आहे याच्याबद्दलचं एक हे आहे म्हणजे की आत्तापर्यंत ह्या ह्याच्या ह्याच्या आधी रंजन तावरे यांचं पॅनल होतं, म्हणजे चंद्रअण्णांच्याच माझ्या मते नातेवाईकांचं ते पॅनल होतं. पवारसाहेब तिथे सक्रिय, पवारसाहेब तरी का उभे आहेत काय, आणि हे लोकांना कसं कळत नाही की हा ही एक स्ट्रॅटेजिक मूव्ह आहे काय, की समजा उद्या पवारसाहेब उभे राहिले नसते आणि पवारसाहेब आणि चंद्रअण्णा एकत्र झाले असते तर अजितदादांना निवडून यायला अवघड झालं असतं काय. पण अजितदादांना निवडणूक निवडून यायला पाहिजे आणि बारामतीचं राजकारण हे आपल्याच हातात राहायला पाहिजे, पवारांच्याच हातात राहायला पाहिजे, म्हणून ही स्ट्रॅटेजी असू शकते. कारण आज पवारसाहेब स्वतः उभे राहू शकत नाहीत किंवा उभे राहणार नाहीत आणि सुप्रिया सुळेंचं तेवढं साखर कारखाना चालवण्याचा पण वहकूब नसल्या कारणामुळे बारामतीचं राजकारण पवारांच्या हातात असा असायला पाहिजे म्हणून ही स्ट्रॅटेजी असू शकते. त्यामुळे पवारांची मतं ही जी एखाद्या वेळेस तावरे गटाला गेली असती ती तावरे गटाला न जाता काय ती पवारांकडे जातील आणि अजितदादांची मतं एक गठ्ठा ह्याच्यामध्ये येत म्हणजे त्यांना मिळतील असा तो हे आहे. आता ह्याच्यामध्ये धनगर समाजाच्या म लोकांचा निर्णायक हे असतो, पण धनगर समाज ह्यावेळेससुद्धा नेहमीप्रमाणे विखुरला गेलेला आहे. कोणी चंद्रअण्णाकडे तर कोणी साहेबांकडे आहे तर कोणी दादांकडे आहे.
काय तर या याच्यामुळे त्यांची ही मतं विखुरली गेली असल्या कारणामुळे त्यां तो त्यांचा एक हे म्हणजे त्यांच्या मतांचा काही हे फायदा होणार नाही. आणि मराठा मतं जी आहेत ही बेसिकली ही सगळी दादांना जाणार, साहेबांना किंवा तावऱ्यांना जा चंद्रअण्णांना जाणार नाही. कारण जेव्हा माळेगाव सहकारी कारखाना तावऱ्यांच्या हातात होता त्यावेळेस तावऱ्यांनी काय केलं काय, त्यामुळे त्याच्या त्यांच्या विरोधात सगळी लोकं आहेत. त्यांनी त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर तावऱ्यांनी इतर लोकांना राजकारण करून संचालक मंडळांना बाद केलं त्याच्यामध्ये. म्हणजे हे बरंच मला गाजलेलं प्रकरण आहे. आणि मग त्या लोकांना अजितदादांनी जवळ करून नंतर निवडणुका लढवून किंवा आज ती लोकं अजितदादांबरोबर आहेत. म्हणजे जी पूर्वी अजितदादांच्या विरोधात होती ती आज अजितदादांबरोबर आहेत. आणि त्यामुळे अजितदादांचा हे काय म्हणतात त्याला निवडून अजितदादा शंभर टक्के येणार. दादा आणि दादा येणार ह्याच्या मागचं दुसरं एक हे पण आहे की चंद्रअण्णा इतके वर्ष त्या साखर कारखान्याचे संचालक, चेअरमन, डाय वगैरे होते आणि आज ते वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी आहेत. साहेबसुद्धा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. आणि दादा आज पूर्वी दादा शरद पवारांबरोबर होते, त्यामुळे शरद पवारांबरोबर असल्याकारणामुळे मी माझा एक व्हिडिओ बनवला होता की तो असंघाशी संघ होता. आज बा दादा भाजपच्या बरोबर आहेत. त्यामुळे ज्या काही फायदा सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटकडनं साखर कारखाना म्हणून मिळवून घ्यायचा असेल तर तो दादा मिळवून घेतील. आणखीन दादांचं जे काही आत्ता राजकारण चाललेलं आहे म्हणजे युती सरकारमध्ये, हे एकनाथ शिंदेंपेक्षा खूप चांगलं राजकारण आहे. त्यामुळे दादांना तो जो काही हे आहे अनुभव आहे साखर कारखाना चालवायचा किंवा त्या राजकारणाचा जो अनुभव आहे तो दांडगा आहे. ह्याचा फायदा दादांना इवन त्यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा होणार. चंद्रअण्णा समजा उद्या जरी आले तरी चंद्रअण्णा साखर कारखान्यावर किती लक्ष देणार, काय करणार काय. आज चंद्रअण्णाच म्हणतात की अजित दादांकडे एवढे साखर कारखाने आहेत की एक कोटी एक कोटी टनाची गाळची गाळप क्षमता असलेले त्यांचे त्यांच्या ताब्यात असलेले साखर कारखाने आहेत. मग एवढा अनुभवी माणूस समजा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन होऊन समजा तो कायापालट करत असेल तर त्याला मतं का द्यावी नाहीत, त्याला मतं का द्यावी नाहीत. तुम्ही अजित पवारांवर सगळे आरोप करू शकतात किंवा करा, तो प्रश्न नाही आहे. पण आज ह्या चौघांमध्ये समजा तुम्हाला निवडायचं असेल तर त्याच्यामधली उजवी बाजू कुठली? साहेबांची उजवी बाजू होऊ शकत नाही, कारण साहेब कधीच बेरजेचं किंवा चांगलं राजकारण साहेबांनी आजपर्यंत केलं नाही. चंद्रअण्णाचं राज चंद्रअण्णा साखर कारखान्यासाठी काय करू शकतात हे त्यांनी सांगायला पाहिजे.
फक्त दादांना नावं ठेवून तुम्ही मतं घेणं चुकीचं आहे. काय तसंच त्यांनी र रंजन तावरेंनी जे काही हे केलं, काय म्हणतात त्याला, त्यांच्या काळामध्ये जे काही राजकारण केलं, जातीय राजकारण केलं, त्या जातीय राजकारणामुळे एक समाज खूप मोठ्या प्रमाणावर दुखावला गेलेला आहे आणि तो समाज दुखावला गेला कारणामुळे तो त्यांच्यावर नाराज आहे. काय याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि याचं आत्मपरीक्षण करून त्यांनी निवडणूक लढवायला पाहिजे. आज समजा तुम्हाला साखर कारखान्याच्या वाईट काळामध्ये तुम्हाला साखर कारखाना टिकवायचा असेल तर तुम्हाला चांगलं खंबीर नेतृत्व पाहिजे, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या. ही तिन्ही नेतृत्व दादांकडे आहेत. दादा उपमुख्यमंत्री आहेत, दादा काय म्हणतात त्याला, राज म्हणजे उपमुख्य म्हणजे राजकीयदृष्ट्या हे आहेत, आमदार आहेत, त्यामुळे सामाजिकदृष्ट्या सक्षम आहेत. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या पण दादा म्हणजे स्वतःच समजा एक कोटी गाळप असलेलं त्यांचं ने हे असेल, त्यांच्या हाताखाली साखर कारखाने असतील तर शंभर टक्के ते आर्थिकदृष्ट्यासुद्धा संपन्न आहेत. आता आर्थिकदृष्ट्या इवन साहेबसुद्धा संपन्न आहेत, पण साहेब साहेबांनी साहेबांकडे इन्कमिंग काही नाही, साहेबांकडे आउटगोईंग काही नाही आहे, फक्त इन्कमिंग आहे. दादांकडे आउटगोईंग पण आहे, इन्कमिंग पण अस इन्कमिंग पण आहे, आउटगोईंग पण आहे. काय चंदन अण्णांकडे आउटगोईंग इन्कमिंग प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन आहे, पण त्यांच्याकडे सुद्धा इन्कमिंग जास्त असणार, आउटगोईंग काही नाही आहे. काय अशा याच्यामध्ये तुम्हाला साखर कारखाना टिकवून चांगला भाव मिळवून तुम्हाला हे करायचं असेल तर माझ्या दृष्टीने दादा दादांच्या पॅनलला मत देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात उत्तम आहे. त्यामुळे जरी तो साखर कारखान्याची निवडणूक असेल, ती प्रेस्टिजियस असेल, तरी ती प्रेस्टिजियस का झालेली आहे, काय हे सगळे उतरले नसते, सगळं फक्त नॉर्मल राजकारण झालं असतं तर त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस दादा उतरले नसते. पण आज समजा म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवतो, तो काळ सोकवण्यापेक्षा आपल्याला निवडणूक लढवणं केव्हाही निवड काळ सोकवून द्यायचा नाही म्हणून ती निवडणूक लढवायची. म्हणून दादांच्या मत दादांना शंभर टक्के मतं पडणार आणि दादांचं पॅनल हे निवडून येणार. आज एवढंच, धन्यवाद.